छान झाली शॉपिंग आज पण. लय मोठ्या साड्या भेटल्या मला. पण मला एक गोष्ट सांगा हो.
काय ग, काय कमी पडलं आता? काय गोष्ट सांगायची तुला?
आपण आता गाडीहून ते कॉर्नरहून इकडे वळालो तेव्हा समोरून एक बाई आली होती. तुम्ही तिच्याकडे पाय, तिच्या पायापासून तिच्या डोक्यापर्यंत एवढं काय तिच्याकडे बघत होता?
मधी चल, मधी तुला सांग.
चला मध्ये चला बरं, सांगा आता.
अगं मी म्हणलं काय तुला सांगू आता.
नीट सांगा काय तर. हा हा हुहून करू नका, नाही तर तुमचं दाबाडच चिरी निळीनी. सांगा लवकर, काय बघत होता तिच्याकडं?
अगं मी तिचे कानातले बघितले, नंतर मी तिची लिपस्टिक बघितली, नंतर तिचं ब्लाऊज आणि साडी बघितली, नंतर तिची सँडल बघितली मी. अगं तू ऐकून तर घेत जा ना पहिले, का लगेच माराय उठती बाबा. तू एक आवड झालंय बाबा माझं, जगू का नको झालंय ते झालंय.
नीट सांगा तुम्ही काय आहे ती, नाही तर डोकंच फोडेन तुमचं ह्या सायकलीने. लवकर सांगा, का म्हणून तिच्याकडे बघत होता तुम्ही एवढं?
अगं तिच्या कानातले, तिचं ब्लाऊज, तिची साडी आणि त्याच प्रकारचे सँडल, किती एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन होतं का नाही? भारी एकदम असलं म्हणजे खतरनाकच होतं एकदम. मला तर लयच आवडले तिची साडी आणि तिचा ब्लाऊज तर कितीच भारी होता ना. आणि तिचा पुन्हा ते हातातल्या बांगड्या, लिपस्टिकचा कलर, सगळं एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन होतं आणि एकदम भारी दिसत होती का नाही ती हायला.
तुमच्या डोक्यातच घालते आता मी. मला एखादी गोष्ट मॅचिंग घ्या म्हणलं तर काय करायचंय मॅचिंग? प्रत्येक गोष्ट मॅचिंग असते का? आणि तिचं सगळं मॅचिंग बघत बसता का? तुमचा मुडदा बसविला. हे हे करायला जातात तुम्ही बाई बायांची साडी, ब्लाउज, कानातले आणि त्यांची सँडल, अहो सँडलीपर्यंत.
अगं पण तिने एवढं सगळं घालून मी तुझी सर कधीच येणार नाही तिला. तू किती सुंदर दिसते तिच्यापेक्षा. तिने एवढं सगळं घालून बी ती एकदम कसली तरी दिसत. मला इतकं नाही आवडली, पण तुझं बरोबर किती भारी कॉम्बिनेशन आहे एकदम. हा साडी न ते <laughs> तू छान आहे तिच्यापेक्षा. आणि तसलंच मी तुला घेणार आहे आता पुढच्या आठवड्यात. त्यामुळे बघत होतो म्हणजे हे नेमकं असंच तुला घेतलं तर किती भारी दिसशील तू, तिच्यापेक्षा 10 पटीने भारी दिसेल का नाही? हं, ते होतं.
हा मी म्हणजे म्हणजे मी वेगळं असं घातलं तरी मी एवढी सुंदर दिसते तिच्यापेक्षा जास्त. पुढच्या आठवड्यात का? बरं चालेल, मी पुढच्या आठवड्यात फ्रीच आहे, आपण जाऊ मग शॉपिंगला. तुमच्यासाठी चहा आणू का गरम गरम? वाटेल खूप धुळी नेमते, तुम्ही बेजार झाला असताना गाडी चालवून.
हो हो, आण आण.